अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलवरती तुमचं मनापासून स्वागत आहे. उद्या आहे 26 सप्टेंबर, वार गुरुवार आणि या दिवशी आलेली आहे गुरुपुष्य अमृत योग. सध्या पितृपक्ष चालू आहे आणि पितृपक्षामध्ये हा गुरुपुष्य अमृत हा योग जो आहे तो तयार झालेला आहे. जेव्हा पुष्य नक्षत्र हे गुरुवारी येते तेव्हा गुरुपुष्य अमृत योग हा तयार होतो. हा दिवस अतिशय शुभ आणि महत्त्वाचा मानला जातो. असं म्हटलं जातं की या नक्षत्रावरती साक्षात माता लक्ष्मीचा जन्म झाला होता आणि म्हणून सर्व देवदेवता या नक्षत्राची पूजा करतात. हा जो दिवस आहे हा दिवस सर्व कार्यासाठी शुभ मानला जातो. या दिवशी कुठलेही शुभ कार्य करायचे असेल किंवा कोणतीही पूजा करायची असेल, मुहूर्त हा पाहिला जात नाही. इतकं महत्त्व या दिवसाचं आहे. या दिवसभरामध्ये आपण कोणतेही काम किंवा शुभ कार्य करू शकतो आणि म्हणून या गुरुपुष्य अमृत योगावरती अनेक जण सोने चांदी किंवा खरेदी करतात. जो पण व्यक्ती या दिवशी सोने चांदी खरेदी करतो याला कधीच ती मोडण्याची गरज पडत नाही. या उलट त्यामध्ये वृद्धी होत असते. तसेच बरेच जण या दिवशी महत्त्वाची कामेसुद्धा पूर्ण करतात. तसेच ज्यांना व्यवसाय सुरू करायचा असतो तर ते सुद्धा या दिवशी व्यवसाय सुरू करू शकतात. म्हणून आपल्याला वास्तुशास्त्रामध्ये या दिवशी करण्यासाठी काही प्रभावी उपाय सांगितले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या गुरुवारी गुरुपुष्य योगावरती आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये ही एक वस्तू टाकायची आहे. ही वस्तू टाकल्याने 7 पिढ्याचं दारिद्र्य हे नष्ट होऊन कितीही कठीणातली कठीण इच्छाही पूर्ण होईल. सर्व दोष, अडचणी, नकारात्मकता, दारिद्र्य हे नष्ट होऊन जे नशिबात नाही ते सुद्धा प्राप्त होईल. असा हा अतिशय प्रभावी उपाय आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, गुरुपुष्य योग हा साक्षात धनाची लक्ष्मी, भगवान श्रीहरी विष्णू आणि कुबेर देवता यांना समर्पित आहे आणि म्हणूनच या दिवशी हे प्रभावी उपाय जे आहेत तर ते केले जातात. मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे हा उपाय आपल्याला उद्या सकाळीच करायचा आहे. शक्य झालं तर ब्रह्ममुहूर्तावरती हे स्नान करायचं आहे, कारण आपल्या हिंदू धर्मामध्ये ब्रह्ममुहूर्तावरती स्नान करायला खूप महत्त्व दिलं जातं. जर तुम्हाला कोणत्याही कामामध्ये यश मिळत नसेल, सतत तुम्हाला अपयश येत असेल, कोणतेही काम तुमच्या मनासारखं होत नसेल, सतत तुम्हाला आर्थिक अडचणी येत असेल, सतत पैशाची चणचण भासत असेल किंवा आलेला पैसा हा तुमच्याकडे स्थिर राहत नसेल, पैशाला बरकत राहत नसेल, लक्ष्मी तुमच्यावरती प्रसन्न नसेल तर यासारख्या सर्व समस्या दूर करण्यासाठी या दिवशी हे स्नान करायला खूप महत्त्व दिलं जातं. पहा, पितृपक्ष चालू आहे. पितृपक्षामध्ये स्नानाला आणि दानाला खूप महत्त्व दिलं जातं. त्यातल्या त्यात पितृपक्षामध्ये गुरुपुष्य योग हा तयार झालेला आहे, म्हणून या दिवशी या दिवसाचं महत्त्व हे खूप अधिक पटीने वाढलेलं आहे आणि म्हणूनच या तिथीवरती आपल्याला हे स्नान करायचं आहे. सर्वप्रथम सकाळी तुम्हाला लवकर उठायचं आहे. आंघोळीच्या पाण्यात सगळ्यात महत्त्वाची आणि पहिली वस्तू टाकायची आहे ती म्हणजे हळद. या दिवशी हळदीला खूप महत्त्व दिलं जातं. हळद ही माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंना अतिशय प्रिय आहे. हळद ही आपल्या कुंडलीतला गुरुग्रह मजबूत करत असते. ज्या व्यक्तीच्या कुंडलीतला गुरुग्रह हा कमकुवत असतो त्या व्यक्तीला अनेक प्रकारच्या अडचणींचा सामना करावा लागतो. आर्थिक चणचण ही जाणवत असते. म्हणून चिमूटभर हळद ही आपल्याला आंघोळीच्या पाण्यात टाकायची आहे. यानंतरची पुढची वस्तू टाकायची आहे ती म्हणजे काळे तीळ. या दिवशी काळ्या तिळाला खूप महत्त्व दिलं जातं. काळ्या तिळाचा उत्पत्ती ही भगवान विष्णूपासून झालेली आहे. हा दिवस त्यांना सुद्धा समर्पित आहे. पितृपक्ष चालू आहे. पितृपक्षात काळ्या तिळाला खूप महत्त्व दिलं जातं, म्हणून आपला चिमूटभर काळे तीळ सुद्धा टाकायचे आहेत. काळे तीळ हे पूर्वजांना अर्पित केले जातात. यानंतरची पुढची वस्तू ती म्हणजे आपला गंगाजल टाकायचं आहे. एक चमचाभर आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये गंगाजल टाकायचं आहे. तुमच्याकडे जर गंगाजल नसेल तर त्याच्याऐवजी तुम्ही थोडंसं गोमूत्र टाकलं तरीसुद्धा चालेल. तसेच थोडंसं तुम्हाला या दिवशी लाल चंदन तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे आणि आंघोळ करायची आहे. या सर्व तुम्हाला वस्तू आंघोळीच्या पाण्यात टाकायच्या आहेत आणि तुम्हाला आंघोळ करायची आहे. आंघोळ करत असताना तुम्हाला हा एका प्रभावी मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा तुम्हाला जप करत तुम्हाला आंघोळ करायची आहे. उद्या बघा गुरुवार आहे, त्यामुळे स्त्रियांना केस धुवायचे नाहीत. जर तुम्ही स्त्रियांनी केस गुरुवारी धुतले तर नवऱ्याला अनेक कामामध्ये तुम्हाला अडथळे येत असतात, अडचणी येत असतात त्यांना. त्यामुळे स्त्रियांनी गुरुवारी केस कधी धुवायचे नाही. उद्या गुरुपुष्य योग अमृत आलेला आहे तरीसुद्धा उद्या गुरुवार आहे, त्यामुळे तुम्हाला केस धुवायचे नाहीत. तुम्हाला खांद्यावरून तुम्हाला आंघोळ करायची आहे. अशा पद्धतीने तुम्हाला छोटासा हा उपाय आहे ते उद्या गुरुपुष्य योगावरती करायचा आहे. अतिशय प्रभावीशाली हा उपाय आहे. अतिशय छोटासा उपाय आहे पण खूप प्रभावीशाली उपाय आहे. त्यामुळे ह्या सर्व वस्तू टाकून उद्या तुम्हाला स्नान करायचे आहे. शक्य झालं तर हे स्नान तुम्हाला लवकर करायचं आहे. ब्रह्ममुहूर्तावरती करण्याचा तुम्हाला जास्तीत जास्त प्रयत्न करायचा आहे. जे अडलेले काम आहेत ते तुमचे मार्गी लागतील. हे असं स्नान जर तुम्ही केलं तर, हा छोटासा उपाय तुम्ही केला तर. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.